नेरपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर अलिशान इनोव्हा कारमधून लाखो रुपयांचा गांजा नेर तालुक्यातील झोबाडी येथे उतरणार असल्याची गोपनीय माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून 2 क्विंटल गांजा जप्त करून एका महिलेसह 4 आरोपींना अटक करून मोठी कारवाई केली आहे. अटक केलेल्या आरोपीमध्ये यासीन अली मुझफ्फर अली वय 40 वर्ष राहणार झोळंबी, मोहम्मद सोहेल मोहम्मद अकील वय 28 वर्ष राहणार ताजनगर यवतमाळ, फईम करीम शेख वय 26 वर्ष राहणार कुंभारपुरा यवतमाळ असे अटकेतील आरोपींची नावे आहेत. MH 12 AB 1147 क्रमांकाची इनोव्हा कारमध्ये लाखो रुपयांचा गांजा नेर तालुक्यातील झोबाडी येथे उतरणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ यांना मिळाली. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी यांच्या पथकाने सकाळी 6 वाजताच्या दरम्यान झोबाडी येथे सापळा रचून प्राप्त झालेल्या माहितीवरून त्या परिसरात त्या क्रमांकाची इनोव्हा कार आढळून आल्याने प्राप्त झालेली माहिती सत्य असल्याचे गृहीत धरून आरोपी यासीन अली मुझफ्फर अली यांच्या घरात धाड टाकून जवळपास 12 पोत्यांमध्ये 1 क्विंटल 90 किलो गांजासह 31 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई सर्वात मोठी असल्यामुळे या प्रकरणाकडे यवतमाळ पोलीस अधीक्षक दिलीप भुजबळ पाटील तीक्ष्ण नजर ठेवून आहेत. ही गांजा तस्करी सुलतानपूर, देवगाव, पुलगाव, पिंपरी या मागे मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात तस्करी होत आहे. काही महिन्याआधी नेर येथे सुद्धा गांजा जप्त करण्यात आला होता. या प्रकरणात 4 आरोपीला अटक करण्यात आली आहे. तर यातील एक आरोपी खलील शेख लुकमान शेख हा आरोपी फरार आहे. आरोपी विरुद्ध पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी गुन्हे दाखल केले आहे. या कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप परदेशी, API Vivek Deshmukh, Amol Puri यांच्यासह अनेक कर्मचारी उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.